श्री संत दामाजी मंदिर मंगळवेढा, पंढरपूर जवळच आहे. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांचे निस्सीम भक्त. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य आहे. स्वामी समर्थ महाराज जेव्हा मंगळवेढ्यात आलेले तेव्हा इथे आलेले. हे पंढरपूरपासून एक सतरा किलोमीटरवर आहे. आपण दर्शन घेऊया. राम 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 राम. अच्छा, हे महाप्रसाद आता देता तुम्ही?
हो,
अच्छा अच्छा अच्छा, महाराजांचा महाप्रसाद.
अखंड सकाळ संध्याकाळ महाप्रसाद चालू असतो.
अरे वा.
पहिलं दामाजीनं पहिल्यांदा ही चालू केली अन्नछत्र.
अच्छा, म्हणजे
तेव्हापासून जेव्हा सतराशे अष्ट्याहत्तर मध्ये दुष्काळ पडला होता, लोक अन्न अन्न करून त्यावेळेस तडफडू लागली होती.
हा हा
दामाजी पंताने आपल्या प्राणाचीही पर्वा न करता, बादशाची परवानगी न घेता सर्व जनतेसाठी अन्न पोटारे रिकाम करून दिले.
हा हा
तुम्हाला किती न्यायचे तेवढं न्या.
अच्छा,
आणि मग आजूबाजूचे लोक, हजारो लोक येऊन ते गंगा जमुना जी पेव होती ती पेव त्यांनी लुटून नेली.
बरोबर.
आणि दामाजी पंतांना त्यावेळी लाखो लोकांचे प्राण त्यावेळी केले.
म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त.
म्हणून हा आणि स्वामी समर्थ महाराज इथले, एकाचार्य इथले, एकूण ही चौदा संत झाले.
हा
चौदा संतांची भूमी आहे ही. म्हणून मग कान्होपात्रा इथली, तोकावा इथली, कर्मा मेळा इथली, त्यांची पत्नी इथली, म्हणजे असे एकूण स्वामी समर्थ महाराजांचं या ठिकाणी चौदा वर्ष वास्तव्य होतं.
हा अच्छा,
त्याच वर खडीचे सीताराम महाराज आहे बघा, या ठिकाणी त्यांचं होतं.
हा
त्यानंतर आता ते खर्डीला गेले.
हा
असे एकूण चौदा संतांच्या भूमीचे ही आणि या मंगळवेढ्यामध्ये अतिशय कसदार अशी ज्वारीच उत्पन्न होते.
हा अच्छा,
असं एकदा जर मंगळवेढा पिकलं, आता महाराष्ट्राची ज्वारी खाती. इकडे कसदार आणि काळी जमीन आहे, अतिशय उत्तम प्रती ज्वारी या ठिकाणी तयार.
आपलं नाव काय?
माझं नाव मच्छिंद्र मारुती गायकवाड. इथं मी सेवक म्हणून इथे ही सेवा करतोय.
अच्छा, आणि आपला संपर्क नंबर?
आणि संपूर्ण नऊशे चाळीस अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस सहाशे सात.
अच्छा अच्छा, माहिती पण द्या, म्हणजे जीर्णोद्धार होते ना.
हा आणि हा हो आणि
आता नवीन मुंबई मुंबईवरून आलो.
चॅनल कुठला आहे?
हे अमित अमित सुरेश सामंत, vlogger amit suresh samant.
मग तुमचं वैयक्तिक आहे काय?
हा, युट्यूबवर हे करतो, म्हणजे बघताना अजून कळतं.
बरं बरं.
आता हे मंदिराचं जीर्णोद्धार चालू आहे. अच्छा अच्छा, तरी किती वेळ लागेल आता याला?
आता एक वर्ष तर कमीत
आणखी एक वर्ष लागेल.
वर्षभर लागेल, वर्षभर लागेल.
कमी वर्ष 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 अतिशय उत्तम प्रतीचं बांधकाम चालू आहे,
बरोबर बरोबर.
आणि पूर्ण दगडी
पूर्ण दगडी काम.
पूर्ण दगडी बांधकाम आहे
दगडी हा तत्पुरी काढला तर दगडी बांधकाम.
अच्छा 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 अच्छा,
आणि हाईट पाच सात फूट हाईट वाढवलेली आहे.
एवढी म्हणजे
पहिल्या जमीन लेवलला होतं, त्यामुळे रोडचं पाणी मंदिरामध्ये येत होतं आणि मंदिरामुळे येत असल्यामुळे
बरोबर. मंदिरमध्ये.
अन्नक्षेत्र अन्नक्षेत्र सगळी माहिती आहे.
आम्ही पूर्ण हे आणि
हा हा,
अन्नक्षेत्र अन्नक्षेत्र आमच्या ते बारा महिने अन्नक्षेत्र चालतं.
अन्नछत्र सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमाला अन्नछत्र चालू आहे.
आषाढ वारी, कार्तिक वारी या टायमाला कर्नाटकात येणार, कार्तिक वारीला कर्नाटकात येणारे कमीत कमी एक लाख लोक असतात.
बरोबर.
हा
एक
अरे एवढे.
दिंड्या.
लाख म्हणजे दिंड्या येते त्या हजाराची, पाचशे, दोनशे, हजार, पाचशे, दोनशे असे पाच दिवस दिंड्या चालतात.
हा हा, अच्छा,
पूर्ण कर्नाटक आम्हाला इथून जे कमीत कमी चौदा किलोमीटर अंतर आहे क्वांट्री तिथून येणाऱ्या दिंड्याला आम्ही पूर्ण मिष्टान्न जेवण देतो त्यांना.
अच्छा, सुंदर खरंच.
भात, सार, मिष्टान्न म्हणजे गोड जिलेबी, कधी लाडू, शिरा,
काय असेल ते गोड.
अच्छा,
ज्वारीची भाकरी असते आमच्या इथं.
बरोबर.
हा, ज्वारीची भाकरी.
अच्छा, ज्वारीची भाकरी.
आणि चोखामेळा इथले, चोखामेळा इथले त्यांचं गावभेट
अरे अच्छा,
कानोपात्रा दामाजी पण चोखामेळा, कानोपात्रा, अक्कलकोट स्वामी महाराजांचं बारा वर्षाचं वास्तव्य इथं.
बांधताना
इथे वास्तव अक्कलकोटला.
इथून पुन्हा गेले अक्कलकोटला. हा
आणि ही इथे इथे होते वास्तव त्यांचं
हा, इथं दामाजी पंताचं हे हे होतं वास्तव्य.
इथे इथे
आणि इथून एक पाच थोड्या पाच मिनिटाच्या अंतरावर चोखामेळा,
चोक
चोखामेळा.
तिथून पाच मिनिटाच्या अंतरावर कानोपात्रा, आणि तिथून थोड्या अंतरावर स्वामी समर्थ.
अच्छा, स्वामी आहे पुढे स्थान आहे.
आहे नतीबुवा इथले,
अच्छा अच्छा
लतीबुवा
टीकाचार्य इथले, बेबी साहेब इथले, अरविंद हे महाराज
अच्छा अच्छा अच्छा
आर्वीकर.
आर्वीकर महाराज इथले, हा इथले, असे एकूण चौदा संतांच्या पवन पर्यंत पवित्र झालेले
अच्छा, इथले मंगळवेढा पवित्र झालेलं स्थान.
आणि तुमचे म्हणजे जे मंगळवेढ्याला जे नाव जे म्हणजे म्हणजे प्रसिद्ध केलं,
मंगळ
हा
प्रल्हाद शिंदे मूळ मंगळवेढ्याची,
काय
हा हा अच्छा, इथले.
आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, प्रल्हाद शिंदे मंगळवेढ्याची.
मंगळवेढे
अरे वा, सुंदर सुंदर.
हा
असं हे संतांची भूमी असल्यामुळे
नाही खरंच खरंच संतांची भूमी आहे सर, खरंच खरंच. हे अन्न आता चालू आहे अन्न.
झालं.
चालू आहे, चालू.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो राजा सुपात्र, तया करिता पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी, पुंडलिका विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, दामाजी पंत महाराज की जय, वासुदेव.
ज्ञानेश्वराची
या या जी या.
प्रसाद घेत असला, प्रसाद घ्यायचा बस. खंड पोथी चालू आहे अखंड.
अच्छा, इथे समाधी आहे, समोर इथे समाधीचं,
हा समोर हे कुलूप लावले ना, हा जाऊन समोर घ्यायला असते घ्या.
इथे समाधीचं, हा कुलूप लावलं, इथे समाधीचं स्थान आहे आणि हे इथे तुम्ही हे केलंय मंदिर.
आमच्या इथं अखंड पोथी चालू आहे, अखंड बारमाही पारायण चालू, अखंड, त्यात खंड नाही.
हा, अखंड पारायण चालू आहे. अरे वा,
मग त्यात महाभारत आलं, रामायण आलं, पांडव प्रताप आला, रामविजय आला, जे जे ग्रंथ आहे ते संपूर्ण ग्रंथाची इथं पारायण अखंड चालू आहे.
सुंदर सुंदर, खरंच सुंदर. आणि हे मंदिर तुम्ही आता
आणि हे दामाजी पंतांचं मंदिर म्हणजे तात्पुरती या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
मंदिर इथे तात्पुरतं एक हे व्यवस्थित केलं.
ही दामाजी आणि माग
हा अच्छा, महाराज हे दामाजी पंत महाराजांचं आहे.
हे दामाजी, हे दामाजी,
अच्छा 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 अच्छा. आणि जे पादुका आहेत त्यांचे.
हा पाच आणि विठ्ठल रुक्माई त्यांच्या पाठीमागे.
बरोबर बरोबर.
दामाजी पंतासाठी विठू महार झाला आणि त्यांना सोडून.
अच्छा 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 अच्छा.
पाच मिनिटात चोखामेळा पाहिजे. चोखामेळ्याला उजवा घालायचं, उजवा घातलं की एक किल्ला येतोय, किल्ल्याला उजवं घालायचं.
धन्यवाद.
काशी शहराचं हेमाडपंथी फार जुनं मंदिर आहे. आज सोमवार आहे आणि तुम्हाला ज्या दामाजी समाधीच्या पाठीमागून गेल्यानंतर पाच मिनिटाच्या अंतरावर चोखामेळा,
हम्म बघण्यासारखं
हां
चोखामेळ्याला उजवं घालून गेल्यानंतर एक किल्ला लागेल.
हां.
किल्ल्याच्या पाठीमागं काशी शहराचं फार जुनं मंदिर हेमाडपंथी आहे.
बघण्यासारखं.
फार पूर्ण दगडी म्हणजे हेमाडपंथी फार जुनं म्हणजे पूर्ण रेखीव दगडातलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. एवढं पुरातन. अच्छा अच्छा.
तुम्ही वरचं ते बघा, म्हणजे शिखराच्या खालची बाजू ती पूर्ण दगडात आणि रेखीव काम.
हां हां. अच्छा.
आणि काशी दर्शन झाल्यानंतर बाहेर आलं, काशी उजवं घातलं की उजवं घालून गेले पाच मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला कान्होपात्राचं मंदिर भेटेल.
हां. अच्छा.
छोटंसं मंदिर आहे जिथं कान्होपात्र राहत होती ती.
हां. अच्छा.
आणि थोडं रिटर्न आलं उजव्या हाताला वळायचं.
हां.
उजव्या हाताला रोडनं आल्यानंतर स्वामी समर्थाचं जिथं बारा वर्ष वास्तव्य होतं, जिथं बारा वर्ष वास्तव्य आणि पाण्याची सोय नव्हती त्या टायमाला पाणी नाही म्हणून सांगितलं त्या जोशी काकाने स्वामी समर्थाला.
अच्छा. तिथे. हां.
तर कसं काय म्हणलं, विहीर कुठं आहे? तर इथं विहीर आहे. तिथं कडेला लघुशंका केली.
अच्छा.
तर लघुशंका केल्यानंतर पाण्याची विहीर जमीन लेवल पाणी
भरली.
स्वामी समर्थांचं
स्वामी समर्थांचं तिथे.
स्वामी समर्थाचं तिथं विहीर आहे, तुम्हाला बघायला मिळते आणखी विहीर.
बरोबर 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 बरोबर.
घेतले पेन दिली, पेन पेन
पेन
यांचा नंबर घेऊन या.
नंबर घ्या, काही लागलं तर या.
हे अन्नछत्राला असतात.
अन्नक्षेत्र पूर्ण पंधरा वीस वर्ष सेवा.
मी पंधरा ते वीस वर्ष झालं अन्नक्षेत्राकडे आहे.
प्रमुख आहे. आपण आपलं नाव आणि
हां, मी धनाजी जगन्नाथ देवकर, दामाजी अन्नक्षेत्र मंडळ मंगळवेढा, याचे पंधरा ते वीस वर्ष झाले सेवा करतो.
हां. अच्छा अच्छा.
आणि माझा नंबर त्र्याऐंशी एकोणतीस एक दोन तीन दोन दोन तीन.
कॉन्टॅक्ट नंबर तुमचा? अच्छा अच्छा. धन्यवाद धन्यवाद साहेब.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
या.
नमस्कार.
धन्यवाद आमचा.
ते हे नाही वाटत,
जय जय रामकृष्ण हरी.
राम राम कृष्ण.
स्वामीजी नाही वाटत, त्यांच्यावर पाठवता आला.
जय श्रीराम.
जय श्रीराम जय श्रीराम. रामाचं इथेच नाव आहे खरं. जय श्रीराम जय श्रीराम.
बस भारताचा भारताचा शोभा आली श्रीरामाचं मंदिर बनण्याची.
नाही नाही खरंच नाही, खरंच खरंच.
वनवासानं आता झोपडीत आता मंदिरामध्ये गेले महाराज.
नाही नाही खरंच छान खरंच छान. जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
पायाला पायाला हात लावून दर्शन घेता येतं. पांडुरंग रुक्मिणी आणि दामाजी.
दर्शन घेताना
गोपाळकडे उभा ते
हो या
हो लवकर इथे दर्शन घ्या, फोटो घ्यायला लागले ते.
हो या.
या या
दादा
मी घेतलं, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या का
घेतलं मी घेतलं.
मुंबईत ती दाखवलंय युट्यूबवरती. आता ते सांगतो म्हणाले तारीख आणि बरोबर ते त्याला सांगतील.
राम कृष्ण हरी जय जय राम हरी, राम कृष्ण हरी जय जय राम हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण, राम कृष्ण हरी जय जय राम हरी, राम कृष्ण हरी जय जय राम हरी.
राम. धन्यवाद, धन्यवाद.
पहिलं आपलं जुनं मंदिर इथंच होतं आणि पूर्ण जमिनीच्या खाली गेलं होतं, त्यामुळं आता जीर्णोद्धार करायला लागलोय.
हां, अच्छा, हे मंदिर. हां,
आपलं बांधकाम कमीत कमी एक ते दीड कोटीच्या आसपास त्याचा खर्च आहे बांधकामाचा.
बरोबर बरोबर
आणि हे लोकवर्गणीतून चालू आहे बांधकाम. हे स्वखर्च म्हणजे लोकवर्गणी, ज्या लोकांनी वर्गणी दिली त्या वर्गणीतून बांधकाम चालू आहे.
बरोबर.
आणि पूर्ण दगडी काम, पूर्ण दगडी.
अच्छा, दगडी संपूर्ण दगडी काम. हे मंदिर आता असं होणार आहे निर्माण. आता बांधकाम सध्या चालू आहे आणि समोर इथे मंदिराचं काम सुरू आहे, सभागृह आहे.
सभागृह आहे म्हणा, मंदिर इकडं होईल,
आणि इथे मूळ मंदिर जे इथे समाधी मंदिर आहे महाराजांचं. हा, इथे मग अच्छा, इथे मंदिर होणार, म्हणजे पुढे घेणार पुढे घेणार घेणार सध्या बांधकाम चालू आहे.
मंदिर होणार.
हे पुरातन मंदिर आहे दामाजी मंदिर यांचं. हे श्री काशी विश्वेश्वर मंदिर, हे श्री काशी विश्वेश्वर मंदिर. आणि इथे श्री दामाजी पंत यांची जुनी समाधी. हो, श्री संत दामाजी पंत यांची जुनी समाधी, जुनी समाधी आहे इथे. श्री स्वामी समर्थ. या इथे तुम्ही पाहू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अरे वा, भाग्यवान आहात, खरंच भाग्यवान आहात. म्हणजे स्वामींची दामाजी संत श्री दामाजी पंतांची आशीर्वाद आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आहे,
त्यामुळे
ओके.
जे पुण्याचं तुम्ही काम करताय, खरंच नशीबवान.
हो हो.
तुमचं नाव सांगा फक्त.
आपलं नाव काय साहेब?
नाव सुरेश मल्लाजी नरवडे.
अच्छा, हे तुम्ही सगळे तुम्ही टीम आहात, पूर्ण
टीम आहेत सगळे.
हा, सगळे टीम आमची.
टीम आहे सगळी.
हे दगड इथं येऊन घडवले, नांदेडनं दगड आले, नांदेडहून दगड आणली.
अच्छा, इथे, अच्छा, नांदेडहून दगड आले.
आतली एक दोन बांधकाम आहे ते होतं, ते मंदिराचं, ते आतून वापरतं असं होतं.
वा वा
या का ते घडवून आले.
वा, सुंदर.
नाही नाही, ते जे घडवून मंदिर बांधणारे लोक आहेत सगळे, नांदेडहून आले सगळे.
नांदेडवरून आले, नांदेड. धन्यवाद, सुंदर काम, खरंच सुंदर.
आहे का चांगला?
नशीब, नशीबवान आहात, खरंच नशीबवान आहात.
हे आहेत, हे हे आहेत सगळे, हे नेऊन आणतात.
अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही सुद्धा इथले.
तुमचे थोडं नाव सांगा, नंबर सांगा,
बापूराव गुणाजी चोपवाड, मुक्काम पोस्ट माळाकोळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
अच्छा, आपला अच्छा, आपला संपर्क
मोबाईल
नंबर सांगा.
नंबर.
नंबर चौऱ्याण्णव एकवीस झिरो अठ्ठ्याऐंशी आठ दहा. दुसरा नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न दहा पंचावन्न.
धन्यवाद साहेब, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.
हो सर, ओके सर.
आरती.
सातशे आठशे रुपये दिली.
नमस्कार साहेब.
नमस्ते.
इथे आता बांधकाम चालू आहे सध्या मंदिराचं, तर कोणाला निधी द्यायचे असेल, कोणाला डोनेशन द्यायचे असेल तर तुमचा अकाउंट डिटेल किंवा नंबर, आपलं नाव आणि
हं. हो हो. श्री दामाजी संस्था मंगळवेढा आणि आम्ही आनंदराव जावळे, मॅनेजर, श्री दामाजी संस्था मंगळवेढा. माझा फोन नंबर देतो, आधी फोन नंबरशी कॉन्टॅक्ट करा, त्यानंतर मला अकाउंट नंबर डिटेल सगळं पाठवतो. माझा फोन नंबर सत्त्याण्णव तीस सदोतीस पंधरा तेहतीस.
अच्छा, मग तुम्हाला कम संपर्क केल्यावर कोणी म्हणजे तुम्ही डिटेल द्याल त्यांना, अकाउंट डिटेल द्याल.
हो हो, डिटेल पूर्ण देतो. हां, ओके, धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. नमस्कार.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण विठ्ठल तेनकर पाटील, राहणार घरणिकी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मंगळवेढ्यापासून पश्चिमेला घरणिकी हे दहा किलोमीटर गाव आहे. परंतु मला माझ्या वडिलार्जित छंद परमार्थाचा लागल्यामुळं मी जवळजवळ लहानपणापासूनच वडिलांनी मला सर्व शिकवलं, त्यामुळं मी पोथी वाचन, अर्थ सांगणं, कीर्तन, प्रवचन, रामायणाची अनेक पारायण आमच्या दामाजी मंदिरामध्ये आमच्या सहवासातून केलेले आहेत. तसं महाभारत सुद्धा आम्ही तीन पारायण केली. एक एक पारायण चार चार वर्षाचं पारायण आहे आणि अशी पारायण एवढी केलेली आहेत. दररोज मी तीनला मंगळवेढ्यात दामाजी मंदिरामध्ये येतो. साडेचार वाजेपर्यंत पोथी असते. साडेचार ते साडेपाच वाजेपर्यंत हरिपाठ असतो आणि तो हरिपाठ करून गावी जातो. गावी सुद्धा माझ्या मंदिरामध्ये माझी ट्रस्टी आहे, तिथं सुद्धा परमार्थ चालू आहे. भजनी मंडळ आहे, महिला मंडळ, मी सद्गुरू महिला भजनी मंडळाचा अध्यक्ष आहे. हनुमान भजनी मंडळ किंवा हनुमान आमचं मंदिराची ट्रस्टी आहे माझ्या नावावर. असं मी परमार्थाशिवाय दुसरं काहीच करत नाही. दिनरजनी हाची धंदा आणि गोविंदाचे पोवाडे. एकांती दिवशी दुपारी पंढरपूरला जातो, कारण भगवंत आम्हाला जवळच आहे, त्यामुळे दुपारी पंढरपूरला जातो. बारीत उभा राहून दर्शन घेतो तीन तीन तास. त्यानंतर दोन वाजता माऊलीच्या मठामध्ये पन्नास वर्षापासून रामायण चालू आहे. तिथं आमची जुनी माणसं आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा मी दररोज एक चार दिवसाला दोन दिवसाला पंढरपूरला जातो पांडुरंगाला, तिथलं पारायण करतो, संध्याकाळी घरी परत येतो. रात्री कुठेही लक्ष्मण शक्ती असो, कुठलाही सप्ताह असो, सप्त्याचं सुद्धा व्यासपीठ चालक मी आहे. हरिपाठ, काकडा, कीर्तन, प्रवचन, अगदी शास्त्रीय भजनाला सुद्धा मी चाळीस वर्षे पंढरपूरला रात्रभर फिरून मी काहीतरी अभ्यास घेतला. आमच्या काळामध्ये शिकवण्याची सुद्धा काही सोय नव्हती, त्याच्यामुळं आम्ही लोकांचं ऐकून हे शास्त्रीय भजन सुद्धा शिकलो आहे. वाडेकर म्हणा, अजून पुण्याचे ते आपले मोठे मोठे गाणाराची साथ संगत आम्ही अजून जाऊन ऐकतो, करतो.
आम्ही या परमार्थामध्ये एकदम रंद आहे. माझं वय सत्तर वर्ष असून मला एक चाळीस वर्षाच्या पोरासारखं तारुण्य, भगवंताची एक स्फूर्ती आणि भगवंताचा एक अनुभव आपल्याला अनुभव आल्या अंगात ते या जगात शिकवताचे, अशा प्रकारचं काय भक्ती त्याच्या वाटा मज दावाव्या सोबटा तुकाराम महाराज म्हणतात.
वा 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 वा.
त्याप्रमाणे आम्हाला भक्तीची वाट काय आहे हे आम्हाला समजलेलं आहे. पण बुडते जन देख डोळान येतो कळवळा म्हणून या, पण जग सध्या हे या मार्गाला नाही. कारण काय परमार्थ, काय परमेश्वर, काय भगवंत हे कुठं पाहावा कुठं आहे हे जगाला कळत नाही. अनेक या ठिकाणी असणारे धर्माचे पालन करणे पाकांड खंडन बीज वाढवावा या नाम हेच आम्हा करणे काम, हे संतांच्या उपकाराप्रमाणे सध्याचं जग कलियुगामध्ये सगळं या वाम मार्गाने चालू आहे. पण धर्माचं पालन करणं हे महत्वाचं आणि ते संत होऊन करतात. आले उपकारासाठी घरच्या वैकुंठी, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले साच भावे ऋषी वर्ताया, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग आणि उचिष्टाचा भाग शेष उरला असे. अशा प्रकारचे या संताचं महान कार्य आहे. आमच्या माऊलीनी, आमच्या तुकाराम महाराजांनी मागंदीजे एवढं कष्ट सोसलं आणि तुम्हाला आम्हाला या ठिकाणी हा भक्तीचा मळा दाखवून दिला. त्यामध्ये सुख आहे, पण परमार्थामधलं सुख हे प्रपंचामध्ये नाही. म्हणून लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया यरजार हरिविन. सुखच कुठं आहे माणसाला कळत नाही. कारण स्वर्गीच्या अमरी जिथिताती देवान मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. पण आम्ही मात्र म्हणतो आम्ही वैकुंठाला जावं, आम्ही स्वर्गाला जावं. काय तिथं आहे स्वर्गात, आयतं बसावं. पण भक्त नाम आणि या ठिकाणी असणारा हे देव या मृत्यू लोकामध्ये या ठिकाणी असणारा आपणाला हे मिळतं. हे अनुभव आले अंगा हे या जगवात सखवीत असे. अशा प्रकारचं माझं थोडंसं या ठिकाणी तुम्ही मला प्राधान्य दिलं, माझी थोडी मुलाखत घेतली, त्याबद्दल मी धन्यता मानतो.
धन्यवाद साहेब, तुम्हाला सुद्धा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आणि तुम्हाला जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
पांडुरंग हरी वासुदेव हरी दामाजी पंता समाधान विनम्र भावे
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हरी विठ्ठल हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, दामाजी पंत महाराज की जय, वासुदेव हरी.
भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज महाराज की जय. दामाजी पंत महाराज की जय. देव हरी.
वाचता येत नाही, पण घ्यायचं असेल तर फोटो तुम्हाला घ्यायचा. प्रांत ऑफिस आहे, तहसील कचेरी होता, आता प्रांत ऑफिस असं. हे आता त्यांचं भट्ट निवास वगैरे केले, बांधून घेतलंय त्यांनी असं. कदम सर म्हणून आहे ते सीताराम महाराज, खर्डीचे जे सीताराम महाराज आहेत त्यांची इथं समा इथं त्यांचं वास्तव्य होतं मंगळवेढ्यात.
अच्छा, हे सीताराम महाराजांचं. हां हां हां. अच्छा, खर्डी, खर्डीचे सीताराम महाराज.
अजूनही पालखी इथं येते सीताराम खर्डीचे, सांगोला तालुक्यातली खर्डी, त्यांची समाधी इथं हो इथं आहे.
हां बरोबर. हे इथे समाधी इथे. अच्छा,
इथं त्यांचं वास्तव होतं, इथं बसायचे वगैरे मंदिरात आले की असं.
अच्छा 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 अच्छा.
हा फोटो आहे बघा अलीकडचा, हा तो फोटो आहे सीताराम महाराजचा आहे.
हा इथे फोटो आहे. बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे हे दत्त संप्रदाय मधलीच माणसं. आता पालखी अजून सुद्धा ते तिथं अन्नक्षेत्र सांगोला तालुक्यात खूप गाव आहे, तिथं संतांची असते पालखी इथेच आहे आणि ती पूर्ण ह्याला जाते गाणगापूरला, अक्कलकोटला.
अच्छा अच्छा. हे श्री सीताराम महाराज यांची समाधी आहे इथे.
त्या पुतळ्याचं घेतलं का बघा दामाजी पंतांचं.
हो हो.
लोकांना कसं ज्यांना वेळ नाही मिळाला तिथं आता आता दर्शन बाकी तसे दामाजी पंत म्हणजे ठाणे आम्ही.
हे औदुंबराचं झाड आहे इथे, समाधीच्या बरोबर खाली इथे पाहू शकता. श्री दामाजी पंत यांचं एक मूर्ती हे केलेली आहे.
हे त्यांचा रूप तुम्हाला ह्या पद्धतीचं.
बरोबर बरोबर, असे दिसायचे म्हणजे.
आता हे
पाहू शकता तुम्ही संत श्री दामाजी पंत. हे बरोबर हायस्कूल आहे इकडे
गोल घुमट, आता इथे गोल घुमट एकदा आवाज आवाज.
मंगळवेढा, त्याच्या बरोबर समोर श्री दामाजी पंत मंदिर आहे, पाहू शकता.